नमस्कार मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य देण्यासाठी GR आलेला आहे. तर त्याचा लाभ कसा आहे, त्यासाठी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, काय काय कागदपत्र लागणार आहेत, तसेच ते कागदपत्र कुठे जमा करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच आमच्या या मराठी Suvidha Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 20 गुंठे म्हणजे 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तसेच 0.2 हेक्टर म्हणजेच 20 गुंठ्यापुढील जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये म्हणजेच 2 हेक्टरपर्यंत हे देण्यात येणार आहे. त्यासाठी 2 हेक्टरपर्यंत तुम्हाला 10,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्यात बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याचबाबत शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. सदर अर्ज करण्यासाठी त्याआधी तुम्हाला 2023 खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप्सद्वारे तुमच्या मोबाईलवरती लावलेली गरजेची असणे आहे. जर तुमच्या मोबाईलवरती तुम्ही जर त्या पीक पाहणीची नोंद केली नसेल तर तुम्ही या अर्थसहाय्यासाठी अपात्र ठरशाल. तर सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे DBT मार्फत तुमच्या खात्यावरती डायरेक्ट ही रक्कम जमा होणार आहे. सदर योजना फक्त 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित असणार आहे. मित्रांनो, सदर अर्ज करण्यासाठी तुम्हाला PDF उपलब्ध झालेले आहे. तर PDF कोणते आहे ते आपण बघणार आहोत. तुम्ही सामायिक खातेदार असाल तर त्यासाठी तुम्हाला सामायिक खातेदाराचं ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. हे तुम्हाला डाउनलोड करून ते व्यवस्थितरित्या भरायचं आहे आणि भरून त्याच्यातली माहिती व्यवस्थितरित्या भरून तुम्हाला हे तुमच्या जवळच्या कृषी विभागामध्ये तसं किंवा तुमचे जे कृषी सहाय्यक आहे यांच्याकडे तुम्हाला जमा करायचे आहे. जर तुमचे खाते सामायिक नसेल तर तुम्हाला सदर ही PDF download करून घ्यायची आहे आणि त्याच्यातील संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या भरायची आहे. तसेच मित्रांनो, जर तुमचे सामायिक खाते असेल तुम्हाला या संमतीपत्राबरोबर दुसरा जो सामायिक खात्याचं संमतीपत्र आहे हे दोन्हीही तुम्हाला संमतीपत्र जोडून द्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला आधार कार्डची तसेच बँक पुस्तकाची सुस्पष्ट झेरॉक्स तुम्हाला जोडून तुमच्या जवळच्या कृषी विभागामध्ये किंवा कृषी अधिकाऱ्याकडे जमा करायचे आहे. सदर अर्जाची PDF खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असून त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.